रामकृष्ण हरी माऊली. नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज माऊलींचा मुक्काम फलटण या ठिकाणी असणार आहे. तर कालचं तरडगावचं रिंगण संपवून माऊली तरडगाव या ठिकाणी मुक्कामी थांबल्या आणि आज फलटण या ठिकाणी फलटणच्या नगरीमध्ये आज माऊलींचं प्रस्थान किंवा स्वागत होत आहे. तर हे स्वागत आज मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर अतिशय प्राचीन असे असलेले हे फलटण हे ठिकाण आहे. तसेच प्रभू श्रीराम चंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली देखील हे आहे. तर हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून माऊलींच्या दर्शनाचा लाभ घेऊ शकता की मृदुंगटाच्या नादात अनेक वारकरी व वैष्णव या ठिकाणी आपण पाहू शकता की अतिशय आनंदामध्ये चाललेले आहेत. तर पाहू शकता आपण. तर काही मिनिटामध्ये माऊलींचं फलटण येथील जिंती नाक्यावरती थोड्याच वेळात स्वागत होणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण आहे फलटणमध्ये. या ठिकाणी माऊलींचा सोहळा स्वागत होणार आहे. काही क्षणामध्ये माऊलींचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. तर माऊलींचा मानाचा नगारा पुढे गेलेला आहे आणि आता 12 नंबरची रथापुढची जी दिंडी आहे, तर आपण समोर आपल्याला दिसत असेल की पुढे 12 नंबरची दिंडी आता चालू आहे. तर आता आपण आहे फलटण येथील सुरुवातीलाच माऊलींचे ज्या ठिकाणी स्वागत होतं त्या ठिकाणीच, म्हणजे जिंती नाका या ठिकाणी आपण आहे.
तर माऊलींचं स्वागत होत आहे. तर आपण हे बघू शकता की माऊलींच्या रथाचं स्वागत होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये खूपच गर्दी आहे या ठिकाणी, हे देखील आपण बघू शकता. तर माऊलींच्या रथाचं स्वागत केले जात आहे.
आपला नंबर 9 नंबर.
व्हिडिओ बनवतो चॅनल आपला युट्यूबला. मी कालच तुला तरडगावमध्ये बघितलं, पण आवाज नाही आला.
आली पालखी.
मग बाबूला फोन करायचा, बाबूला सांगितलं असतं.
नाही, मी काय हे फोन केला.
नाही थांबत, पहिल्यांदा थांबत. नाही होत चंद्र. पाया पडणाऱ्यांच्या चेंगरा तिकडे होती, मधल्यांच्या अजिबात होत नाही. हा, पाया पडणाऱ्याचे झालं होतं. हा, दोन मध्ये.
वाऱ्याने उडून जाते.
या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी माऊली थोड्याच वेळात येणार आहे. तर या ठिकाणी माऊलींची परंपरेनुसार समाज आरती होणार आहे, हे देखील आपण पाहू शकता. काही क्षणामध्येच किंवा काही मिनिटांमध्येच माऊली आता या पालखी तळावरती येणार आहेत.
तक्रार आहे त्यांची.
त्यांचं काहीतरी विषय असतात. काय चोरी.
त्यात काही रक्कम, एक पैंजण, एक कलर यांच्या असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जा. देवाचा तंबू लागल्याशिवाय तळावर कोणीही तंबू ठोकू नये. पहिली ओळीची पाने लागतील, मग इतरांची पाने लागतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व दिंडीवाल्यांनी उद्या आपली वाहने लवकरात लवकर काढावी. फलटण नगर परिषद मुख्याधिकारी यांनी संस्थान कार्यालयात येऊन भेटावे. सर्व दिंडीवाल्यांनी आपली वाहने रात्री 12 ते 3 या वेळेतच काढावी. विलास कांडेकर यांना गबाजी घोरपडे चोपडे यांचे पाकिट सापडले, त्यांनी ते संस्थांच्या कार्यालयात जमा करावे. देवाच्या रथाच्या पुढील दिंडी क्रमांक 1, 2 व 3 यातील सर्व घटकांनी समाज आरती झाल्यानंतर संस्थांच्या कार्यालयात भेटावे. चुकलेल्या लोकांनी देवाच्या तंबूजवळ थांबावे व ज्यांची लोक चुकले असतील ती त्यांनी देवाच्या तंबूजवळ घेऊन जावे. उद्या सकाळी 6 वाजता निघायचं आहे. आरती ज्ञानराजा महाकैवल्य देवकी साधू संत दिला आरती ज्ञानराजा.
अनुतापाचे ज्वाळी देह बुद्धी वरिले, वैराग्याची निष्ठा प्रगटनी दाखविली, अहंता ममता दौडून निज साथी वरिली. जय जयाची सद्गुरु तुकया दातारा, तारक तो सकळाचा जीव लगतो रा. जय देव जय. हरिभक्तीचा महिमा विषले, मानव देह घेऊन निजधामा गेले. जया म्हणे सकळ संत तोषविले. जय जयाची सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळाचा जीव लगतोय रा. जय देव जय देव. फल फल फल.